महाराष्ट्रात खरंच हिंदी पहिली ते पाचवीपर्यंत सक्तीची केली आहे का? खरंच राज्य शासनाला मराठी भाषा सोडून hindi bhasha अनिवार्य करणे गरजेचं वाटू लागतं आहे का? तर खरी बाब अशी आहे की महाराष्ट्र सरकारने सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक जी आर काढला होता की पहिली ते पाचवीपर्यंतचा मराठी व इंग्रजी माध्यमांना हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य असेल असे म्हटले आहे. म्हणजेच मराठी, इंग्रजी आणि तृतीय भाषा म्हणून हिंदी अनिवार्य केली आहे. पण त्यामध्ये असा उल्लेख आहे की तुम्ही जर हिंदी सोडून दुसरी भाषा शिकायची असेल तर तुम्ही शिकू शकता, असं राज्य शासनाने जारी केलं आहे. म्हणजेच की यामध्ये सर्वसामान्य दृष्टिकोनातून अभ्यासाअंती राज्य शासनाने विद्यार्थी हिताचा निर्णय घेतला होता. पण यामध्ये सध्या प्रचंड राजकारण सुरू आहे. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शालेय विभागाने हिंदी सक्तीचा घेतलेला निर्णयाला स्थगिती दिली आहे. म्हणजेच आता हिंदी ही तिसरी भाषा शिकणे अनिवार्य नाही आहे. तरी हिंदी विरोधी राजकारण तापलेलं आहे. खरं तर आजच्या स्पर्धात्मक युगामध्ये विद्यार्थ्यांना बहुभाषाचं ज्ञान असणं गरजेचं आहे.